Hello lovely YouTubers, master कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. बाजारातून तर आपण अनेक वेळा kalakand आणून खाल्लेलंच असेल, पण आज हाच kalakand आपण घरामध्ये तयार करणार आहोत आणि अगदी बाजारवाला टेस्ट आणि टेक्स्चर येणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण मा त्याआधी जर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये kalakand करतोय, त्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि एका कढईमध्ये अर्ध यातलं दूध म्हणजे अर्धा लिटर या ठिकाणी दूध घेतलेलं आहे. त्याला आपण मीडियम फ्लेमवर कर गरम करत आहोत. ज्यावेळेस याला थोडीशी उकळी यायला सुरुवात होईल त्यावेळेस एका वाटीमध्ये मी या ठिकाणी दोन चमचे व्हिनेगर घेते आणि त्यामध्ये तीन चमचे पाणी घालायचं आहे. व्हिनेगर जर डायरेक्टली तुम्ही घातलं तर हे जे पनीर तयार होणार आहे ते अगदीच हार्ड तयार होईल, त्यामुळे मी वाटीमध्ये आधीच पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे व्हिनेगर आपण डायरेक्टली सुद्धा घालणार नाही आहोत. दोन ते तीन वेळा थोडं थोडंसं करत या दुधामध्ये आपण व्हिनेगर घालणार आहोत. तर यामुळे जे पनीर तयार होईल ते अगदी सॉफ्ट तयार होईल आणि ज्यावेळेस आपण याला kalakand तयार करेल त्यावेळेस सुद्धा ते kalakand अगदी सॉफ्ट तयार होईल. तर पनीर व्यवस्थित फुटलेलं आहे, पाच मिनिटं लागलेले आहेत. आता या ठिकाणी मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावर चाळणी आणि एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता पूर्ण जे फुटलेलं दूध आहे याच्यामध्ये ओतायचं आहे आणि हे जे घट्ट पनीर राहिलेलं आहे त्याला व्यवस्थित दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधलं व्हिनेगरचा जो टेस्ट आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आणि एकदा हा पनीर धुवून झाला की याला याच्यामधलं एक्सेस पाणी अगदी हलक्या हाताने पिळून आपण काढायचं आहे आणि उरलेलं जे पाणी आहे निथळत याच चाळणीवर आपण अशाच पद्धतीने ठेवून देणार आहोत. आता पुन्हा एक कढई घेतलेली आहे आणि उरलेलं जे अर्धा लिटर दूध आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यामध्ये तर या ठिकाणी मी केसर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इलायची घेतलेली आहे. इलायची जी आहे ओबडधोबड मी कुटून घेतलेली आहे. तर केसर आणि इलायची जी आहे फ्लेवरसाठी घेतलेलं आहे, हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्ससुद्धा अगदी ऑप्शनल आहेत, मी हे फक्त डेकोरेशनसाठी वापरणार आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा स्किप केले तरीसुद्धा चालतील. तर या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्ता जे आहेत खडे कापून घेतलेले आहेत. तर हे सर्व ड्रायफ्रूट्स मी फक्त आणि फक्त डेकोरेशनसाठी वापरणार आहे. तर याला कट करून मी एका साईडला ठेवून देणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असे स्लाइस मी या ठिकाणी केलेले आहेत.
तर सर्व ड्रायफ्रूट्स कट करून झाल्यानंतर मी एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवलेलं आहे. आता आपण जे पनीर साईडला ठेवलं होतं त्याचं पूर्ण जे पाणी आहे ते निथळून गेलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याच्या थोड्याशा गाठी झाल्यात. तर या गाठी फोडण्यासाठी मी या ठिकाणी एक ट्रिक वापरलेली आहे. तर छोटं जे मिक्सरचं भांडं असतं त्याच्यामध्ये दोन मिनिटासाठी मी याला फिरवून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने याच्या सर्व गाठी फुटलेल्या आहेत. आता याला एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवलेलं आहे. तर आता kalakand तयार झाल्यानंतर आपण त्याला सेट करण्यासाठी एक भांडं ऑलरेडी मी तयार करून घेतलेलं आहे. कुठल्याही पद्धतीची प्लेट किंवा ताट सुद्धा चालेल. तर या भांड्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे. अर्धा कप या ठिकाणी मी मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर सुद्धा अगदी ऑप्शनल आहे, पण तुम्ही जर वापरलं तर बर्फीला एक थिकनेस येते आणि थोडंसं मलाईदार असं टेक्स्चर येतं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी दोन चमचे मी कंडेन्स्ड मिल्क वापरलेला आहे. कंडेन्स्ड मिल्क सुद्धा अगदी ऑप्शनल आहे. आता या ठिकाणी अर्धा कप साखर वापरलेली आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. आणि त्यानंतर या स्टेजला ज्यावेळेस दूध अर्ध आपलं आटलेलं आहे त्यावेळेस याच्यामध्ये मी पनीर ॲड केलेलं आहे. पनीर ऑलरेडी आपण गाठी फोडून घेतलेल्या होत्या, त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही थोडीशी कडची फिरवाल ते इझिली याच्यामध्ये मिक्सअप होईल. आणि आता आपल्याला अशाच पद्धतीने हलवत साधारणपणे अर्धा तासासाठी हे जे मिक्सचर आहे अगदी घट्ट होईपर्यंत, जोपर्यंत याच्यातलं पूर्ण पाणी जे आहे आटत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने कडची हलवायची आहे. आणि गॅस बिलकुल सुद्धा हाय फ्लेमवर करायचा नाहीये, नाहीतर दूध जे आहे बुडामध्ये चिटकेल आणि लगेच दूध करपेल आणि करपलेल्या दुधाचा तो टेक्स्चर येणार नाही. त्यामुळे अगदी लो फ्लेमवर या दुधाला मी पूर्ण घट्ट करून घेत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता केसरचा जो येलो कलर आहे तो अगदी परफेक्टली आलेला आहे. आणि अगदी अर्धा तासानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॅटर जे आहे अगदी घट्ट असं तयार झालेलं आहे. हे दूध अगदी घट्ट असं याचा मावा तयार झालेला आहे पूर्णपणे. आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जसं रवाळ रवाळ kalakand आपल्याला दुकानात भेटतं तशाच पद्धतीचं kalakand या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता याला शेप देण्यासाठी मी मोल्डमध्ये सेट होण्यासाठी याला ज्यावेळेस गरम आहे त्याच वेळेस याला चमच्याने थोडासा शेप देतीये आणि थोडंसं हाताने आपण प्रेस करून याला शेप दिला तरी सुद्धा चालेल. तर याला साधारणपणे दीड ते दोन तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला इन्स्टंट खायचं असेल तर अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तरी सुद्धा हा kalakand लगेच सेट होतो. थोडंसं वर मी ड्रायफ्रूट्सनी गार्निशिंग केलेलं आहे. आणि दोन तास सेट झाल्यानंतर याला चाकूने तुम्हाला ज-, जशा पण शेपमध्ये हवे आहेत तशा शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी चौकोनी शेपमध्येच याला कट करून घेत आहे. तर अगदी सॉफ्ट आणि परफेक्ट असं टेक्स्चर याचा आला आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बाजारातून जसं kalakand आपण विकत आणतो तशाच पद्धतीचा कलाकंदची ही बर्फी तयार झालेली आहे. टेक्स्चर अगदी परफेक्ट आलेला आहे, टेस्टसुद्धा खूप मस्त होता. रेसिपी तुम्ही ट्राय करून पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, एक kalakand मी या ठिकाणी तुम्हाला तोडून दाखवतीये. अगदी रवाळ रवाळ असा टेक्स्चर आलेला आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. जसं दुकानातून आपण kalakand विकत आणतो तशाच पद्धतीचं kalakand या ठिकाणी तयार झालेलं आहे.